आपला आरोपी कोण आहे तो शोध चालू राहील. आमचा मुद्दा फक्त हिंदुत्वाचा विजय झाला हा आमच्या दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचं मी खरं स्वागत करतो, कारण हिंदुत्वाला आतंकवादी ठरवण्याचा जो काही काळमधल्या काळात प्रयत्न झाला, मला वाटतं तो डाव जो होता तो पूर्णतः उधळला गेला. हा निकाल मालेगावचा हा हिंदुत्वाचा विजय आहे. हा तमाम हिंदुत्व विचाराच्या लोकांच्या अस्मितेचा हा विजय, आस्थाचा आस्था जी आहे त्याचा विजय आहे. शेवटी त्याला जवळजवळ बरेच वर्ष गेले, चौदा वर्ष मला वाटतं सतरा वर्ष गेले. अनेक देशभरामध्ये त्या संदर्भात बरेच मतप्रवाह तयार झाले होते, पण आता त्याला पूर्णविराम मिळणार आहे.
पण ह्याच्यावरती आक्षेप असा घेतला जातो की हे बॉम्बस्फोट नक्की केले पुन्हा?
नाही, आता तो चौकशीचा भाग आहे. असं की मी काय चौकशी करणार, मी काही त्याच्यात
सर, अठरा वर्ष चौकशी झाली हो, आरोपी सुटले, फक्त कुणी केले ते कळालंच नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नाही, आता ते त्याच्यामध्ये जो काही आपला आरोपी कोण आहे आता तो शोध चालू राहील. आमचा मुद्दा फक्त हिंदुत्वाचा विजय झाला हा आमच्या दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा आहे.
ते हिंदुत्वाच्या विजयासोबत आरोपीही सापडायला हवे होते असं नाही का?
नाही, तर काळाच्या ओघात चौकशी चालूच राहणार आहे. अशी चौकशी कोणतीही चौकशी संपत नाही. आता अनेक वर्षाच्या प्रयत्नानंतर शेवटी आपण मुंबईच्या घटनेचा जो मुख्य आरोपी होता, जर आपण आता अमेरिकेतून आणलं म्हणतो राणा, तर शेवटी ही प्रक्रिया चालूच राहणार निरंतर. आपोआप मुख्य आरोपी शोध लागणारच आहे.
तुम्ही ज्येष्ठ नेते म्हणून विचारतो, या सगळ्या न्याय प्रणालीमध्ये बऱ्याच वेळेस असं होतं की आरोपी सापडत नाही. म्हणजे आता मुंबई बॉम्ब ब्लास्ट झाले, लोक मेले, कुणी केले माहित नाही, आरोपी निर्दोष. हे बॉम्ब ब्लास्ट झाले, कुणी केले माहित नाही, आरोपी निर्दोष. मूळ आरोपी सापडतच नाही आपल्या प्रक्रियेत.
असं आहे की आता त्या न्याय व्यवस्थेच्या एकूण कार्यपद्धतीवर आपण टिप्पणी करू शकत नाही, कारण त्याच्या समोर जे पुरावे येतात त्याच्यावर ते निर्णय करतात. परंतु चौकशी करणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत, मग त्यामध्ये स्था स्थानिक असेल किंवा राज्य असेल किंवा एन I असेल किंवा ज्या अन्य, त्यातून निश्चितपणे मला वाटतं याचा छडा लागला लावला जाईल असा आम्हाला विश्वास आहे. Thank you.